हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर या योजनेसंदर्भात बघा, आता जे पहिला हप्ता आहे तो पहिला हप्ता भरपूर जे बहिणी आहेत त्यांचा जमा झालेला आहे. तर दुसरा हप्ता कधी जमा होणार आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांचे बँक खात्यात पैसे आलेले आहेत, तर तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि आता तुमचा दुसरा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर बघा, ज्या माता भगिनींचं बघा, जे माता भगिनी आहेत त्यांचं आधार कार्ड जर लिंक नसेल बँक खात्याशी तर त्यांनी लिंक करून घ्या अगोदर, हे काम महत्त्वाचं आहे. तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्या आधार कार्ड, मोबाईल नंबर, तरच तुम्हाला समजेल की आपले पैसे पडले आहेत की नाही पडले आहेत. डी बी टी फॉर्म भरून घ्या, सर्व व्यवस्थित बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, तसेच बघा की जे महिला आहेत आता ज्यांनी चौदा ऑगस्टला फॉर्म भरलेला आहे तर त्यांचे पैसे पण पडणार आहेत, परंतु बाकी महिलांचे बघा आता त्यांचे डायरेक्ट साडेचार हजार रुपये त्यांचे डायरेक्ट दुसरा हप्ता जो तुमचा साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होणार आहेत अकाउंटमध्ये. आणि मित्रांनो, सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट बघा, सर्व महिलांनी बघा, तर जास्तीत जास्त तुमचे ही पैसे जे आहेत ते कधीपर्यंत जमा होतात, पंधरा सप्टेंबरपर्यंत. तर पंधरा सप्टेंबरपर्यंत सर्व माता भगिनींचे पैसे जे आहेत ते बँक खात्यात जमा होणार आहे, याची सर्व माता भगिनींनी नोंद घ्यावी. तर पंधरा सप्टेंबरपर्यंत तुमचा जे दुसरा हप्ता आहे तो तुमचा बँक खात्यात जमा होणार आहे लाडकी बहीण योजनेचा. तर मुख्यमंत्री साहेबांनी पण सांगितलेले आहे की जे आता बाकीच्यांचे अप्रुव्हल झालेले आहेत, काहींचे डिसअप्रुव्हल झालेले आहेत, तर तुम्हाला अप्रुव्हल झाल्याचा तो मेसेज आहे तो एन I सीचा मेसेज आलेला असेल तो मेसेज तुम्ही चेक करून घ्या, किंवा तुमच्या बँक खात्यात एक रुपया जमा झालेला असेल तर किंवा डायरेक्ट पण तुमच्या खात्यात हे पैसे जमा होऊ शकता. तर बाकींच्या आधार कार्ड वगैरे लिंक राहत नाही, डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात तुम्ही बँक खात्यात पण जा, डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने माझी लाडकी बहीण योज योजनेअंतर्गत सर्व महिलांना पंधराशे रुपये प्रमाणे पैसे मिळणार आहेत. आणि बघू शकता तुमचे साडेचार हजार रुपये डायरेक्ट जमा होणार आहेत पुढच्या महिन्यात पंधरा सप्टेंबर अगोदर. आता बघा, काहींनी आता फॉर्म भरलेला आहे, सर आम्ही आता फॉर्म भरले तर आमचे पैसे कधी जमा होणार, काय होणार, तर तुमचे पण पुढच्या महिन्यातच जमा होतील. चौदा ऑगस्ट नंतर जे महिलांनी फॉर्म भरलेले आहेत सर्वांचे पैसे आता पुढच्या महिन्यात जमा होणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री साहेबांनी आता जे बी काही नवीन निर्णय घेतील किंवा नवीन माहिती देतील, सर्व माहिती तुम्हाला मी आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर बघू शकता, शासनाने निर्णय घेतलेले आहे की महाविकास आघाडी सरकारने, जसे आमचे सरकार जर रेग्युलर आले, आमचे सरकार जरी चांगले या प्रतिसाद मिळाला तर आम्ही यापुढे ही योजना कायम ठेवू आणि कायम तुम्हाला आम्ही पैसे चालू ठेवू, असे पण त्यांनी आपल्याला सांगितलेले आहे. कारण बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांना लाभ मिळालेला आहे. तर बघू शकता की भरपूर काही अशा महिला आहेत, एक कोटीच्या वरती एक कोटी नव्वद लाख महिलांना हा लाभ मिळालेला आहे. त्यामुळे जे बाकी महिला राहिलेल्या आहेत सर्व महिलांना हळूहळू पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. काही टेन्शन घेऊ नका, पण तुम्ही शंभर टक्के फॉर्म भरून द्या, कारण चौदा ऑगस्टपर्यंतची मुदत आहे. आणि बघू शकता तुम्ही आजची तुमची पंचवीस तारीख आहे, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त फॉर्म भरून घ्या. बाकीच्यांचे फॉर्म डी सी अप्रूव्हल झालेत, परंतु अजून तुम्ही डबल अर्ज भरून घ्या, तर तुमचे शंभर टक्के तुमचे पैसे खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अशाच नवनवीन अपडेटही माहिती तुमच्यापर्यंत योजनांसंदर्भात नवीन माहिती नवीन अपडेट तुमच्यापर्यंत आपण सर्वप्रथम घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत अशाच योजनांसंदर्भात मुख्यमंत्री साहेब जे बी काही नवीन निर्णय घेतील सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर महिलांसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे, खुशखबर आलेली आहे. तर जे गरीब परिवार आहेत त्यांना चांगला आधार मिळालेला आहे तीन हजार रुपये अंतर्गत सर्व महिलांना. तर ही मुख्यमंत्री साहेबाची आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे. किंवा जे बी आता नवीन निर्णय होतील, नवीन काही माहिती होईल, जे बी काही नवीन माहिती तुम्हाला माहिती पडेल, जशी बी नवीन लेटेस्ट न्यूज येईल, सर्वप्रथम मी माहिती आपले आपण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सर्व माता भगिनींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि तुमचे लवकरात लवकर पैसे पण खात्यात जमा होणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.